लैंगिक शोषणाच्या आरोपांप्रकरणी धर्मनिरपेक्ष जनता दलाचा खासदार प्रज्वल रेवण्णाला काल रात्री उशिरा अखेर अटक करण्यात आली. काल मध्यरात्री रेवण्णा बंगळुरूच्या केम्पागौडा विमानतळावर येताच या प्रकरणी नेमण्यात आलेल्या एसआयटी म्हणजेच विशेष तपास पथकाकडून त्याला तात्काळ अटक करण्यात आली. आज रेवण्णाला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. कर्नाटकातील हासन मतदारसंघातून रेवण्णा लोकसभा निवडणुकीचा उमेदवार आहे. मात्र सध्या त्याच्या पक्षाकडून म्हणजेच धर्मनिरपेक्ष जनता दलाकडून निलंबित आहे. प्रज्वल रेवण्णाशी संबंधित अश्लील चित्रफीत व्हायरल झाल्यानंतर 26 एप्रिलला देश सोडून त्याने परदेशात पळ काढला. खासदार असल्यामुळे त्याच्याकडे असलेल्या राजनैतिक पारपत्राचा फायदा घेत रेवण्णानं जर्मनीला पलायन केलं. त्याच्या विरोधात इंटरपोलनं ब्लू कॉर्नरला नोटीस देखील जाहीर केली होती. रेवण्णाच्या विरोधात कर्नाटकात विरोधकांकडून अनेक आंदोलनं देखील करण्यात आली. त्यानंतर त्याने एक चित्रफीत जारी करून 31 मेला भारतात परतणार असल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर काल रात्री तो परतल्यानंतर त्याला अटक करण्यात आली. यापूर्वी त्याने अटकपूर्व जामिनासाठी दाखल केलेली याचिका बंगळुरूच्या न्यायालयानं फेटाळली आहे. 400हून अधिक महिलांवर अत्याचार केल्याचा आणि त्यांच्या 2000हून अधिक चित्रफिती बनवण्याचा आरोप त्याच्यावर आहे.